उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर 107.69 कोटी रुपये राखून ठेवल्यानंतर उर्वरित 487 कोटी रुपये राज्यातील पाच सहकारी साखर कारखान्यांना मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये सर्वाधिक 267.59 कोटी रुपये कर्ज पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला कर्ज मंजूर झाले आहेत. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांच्यासाठी मोठा बोनस मानला जात आहे. राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून राज्यातील 16 साखर कारखान्यांच्या मार्जिन लोन उपलब्ध करून देण्याचा अंतिम निर्णय घेण्यात आला आहे. त्यातील पाच कारखान्यांनी 584.76 कोटी रुपये इतका निधी राज्य सरकारला उपलब्ध करून दिला आहे. तो निधी राज्यातील पाच सहकारी साखर कारखान्यांना मंजूर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीच्या 23 जुलै रोजी या बैठकीत घेण्यात आला आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याने मार्जिन लोन संदर्भ उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्या याचिकेनुसार उच्च न्यायालयाने 107.69 कोटी रुपये 19 सप्टेंबरपर्यंत राखीव ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ही रक्कम राखीव ठेवून उर्वरित 487.07 कोटी रुपयांची रक्कम राज्यातील पाच साखर कारखान्यांना वितरित करण्यात आली आहे. पाच साखर कारखान्यात सर्वाधिक 267.69 लाखाचे कर्ज पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला मंजूर करण्यात आले आहे. त्यातील प्रत्यक्ष 251.54 कोटी रुपयांची रक्कम विठ्ठल कारखान्याला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यातील पद्मविभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर कारखान्याला 148.90 कोटी रुपयांची रक्कम मिळणार आहे. दरम्यान अभिजीत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांची साथ सोडत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. याचवेळी विठ्ठल कारखान्याला मदत करण्याचा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. त्यानुसार विठ्ठल कारखान्याला सर्वाधिक 267 कोटी 69 लाखाचे कर्ज मिळाले आहे. माढ्यातून विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा अभिजीत पाटील यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विठ्ठल कारखान्याला मिळालेले हे कर्ज अभिजीत पाटील यांना बोनस ठरण्याची शक्यता आहे.